हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे प्रसंग वर्ल्डमध्ये स्वागत आहे. अ, तर आज आहे एक जुलै आणि आजचा दिवस कसा जातो आहे हे तुम्हाला सगळा व्लॉग पाहिल्यानंतर कळेल. आज काहीतरी स्पेशल आहे, कारण की आज माझ्या बहिणीच्या मुलाचा वाढदिवस आहे आणि दहावा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे अ, थोडंसं स्पेशल आहे. तर बघूया कसं काय काय आहे सेलिब्रेशन. तर अ, प्रत्युषचं स्कूल आहे आणि तो पाव बारा वाजता त्या त्याचं स्कूल सुटेल. मग त्याला घेणार, घरी आल्यावरती आवरून वगैरे आम्ही लोक सगळे अ, मेट्रोने अ, पुण्यात जाणार. आम्ही थोडं लवकर चाललो आहे, कारण की ऑब्व्हियसली थोडीफार तिला हेल्प करायची आहे. आज अ, पाऊस असल्यामुळे असं होतं आहे की बड्डे फंक्शन असं बाहेर कुठे घेता येत नाही आहे. तर मग सगळा विचार केला आणि मग बोलले की ठीक आहे, चला आपण घरीच सेलिब्रेट करूया. आणि मग आज काय काय असणार आहे मेनू हे ते ते तुम्हाला पुढे व्लॉग पाहिल्यावरती समजेलच. बड्डे वगैरे सेलिब्रेशन कसं होतं हेही समजेल. तर अ, अ, सगळे म्हणजे हे जेंट्स लोक वगैरे आणि पिंकूताई वगैरे बाकी सगळे संध्याकाळी येणार आहेत. तर अ, सध्या मी तर ऑन ड्युटी नाही आहे, म्हणजे मी घरीच आहे. तर मग म्हटलं ठीक आहे, चला अ, आपण ह्यावेळेस थोडं लवकर जाऊया. अ, तर मग आम्ही जाणार आहोत. अ, चला तर मग तुम्हाला काही वेळात भेटते. प्रत्युष आणि अहो गेल्यानंतर मी घरातली सगळी कामं पटपट आवरून घेते. घर स्वच्छ आणि टापटापी राहिलं की मग मनही प्रसन्न राहतं आणि काम करण्याची इच्छा राहते. प्रत्युषला घेऊन आलेले आहे स्कूलमधून आणि पावसाचं वातावरण आहे. ॲक्च्युली आम्ही ऑटोने चाललो आहोत आणि मेट्रोने जाणार आहे. तर मग पाऊस शक्यतो नाही लागणार, पण तरी पण जवळ असलेलं बरं <laughs> त्याच्यामुळे. आणि संध्याकाळी आमचे पप्पा येणार आहेत, तर कसे येणार आहेत, गाडीने येणार आहेत का टू व्हीलरवरती येणार ते काय माहीत नाही. त्याच्यामुळे आम्ही अं, सोबत ठेवतो. कुठे चाललो आहे प्रत्युष? कोणाकडे चाललोय? कोणाकडे?
धन्यवाद.
काय आज?
खेळायचं.
नाही, आज काय आहे, कोणाचा बर्थडे?
विनय दादाचा.
आज विघ्नेश दादाचा बर्थडे, त्याच्यामुळे आम्ही चाललोय. चला तर मग अ, आता डिरेक्टली तुम्हाला तिच्याच घरी भेटेल.
Next station. Doors will open on the left. Please mind the gap.
घे बरं.
खूप पाऊस सरांना सांगितलं तर मॅम ऐकतच नाही. तुम्हीच येणार मॅम, थोडंसं त्याला स्ट्रिक्ट करा तुम्ही.
पुण्यात पोचल्यावरती दुपारची वेळ झालेली होती आणि भूकही जास्त नव्हती, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की थोडासा काहीतरी हलका नाश्ता करायचा. तर आम्ही प्रत्युषच्या आवडीचा नाश्ता केला. इथे पोहोचलेला आहे. जरा खाऊन वगैरे आलेलो आहे आता बाहेरून. घरात आता स्वयंपाक करणार आहे आम्ही सगळे, मी, दीदी, धनश्री आणि आमचा बर्थडे बॉय. बघा बघा हा आमचा बर्थडे बॉय आता दहा वर्षाचा झालेला आहे तो. आज आज त्याचा टेन्थ बर्थडे आहे. तर आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीकडून त्याला खूप साऱ्या शुभेच्छा, उदंड आयुष्य लाभो त्याला. आणि काय म्हणतात, गाड्यांचा खूप जास्त फॅन येतो, म्हणजे कोणती गाडी नाही आहे असं नाही आहे ह्याच्याकडे. तुम्हाला आज केक थीम पण बघायला मिळेल संध्याकाळी, काय आहे केक थीम. आता दहा वर्षाचा झाला ना, मग थोडंसं चेंज काहीतरी, म्हणजे गाड्याकडून कुठेतरी दुसरीकडे वळला येतो थोडक्यात.
बंद करा पप्पा ते हे.
पनीर
सारखं पनीर लागतंय ना, तिथनं सांगते तिनं. छोटं बघू दे, छोटं
शेजारच्या ताई देखील मदतीला आलेल्या होत्या. त्या मस्त असा व्हेज पुलाव करणार आहेत आणि त्या पुलाव करत आहेत तोपर्यंत आम्ही बाकीच्या गोष्टी करून घेत होतो. बऱ्यापैकी पदार्थ म्हणजे मेनू होते, त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी करायला माणसं लागणार होती. तर आम्ही बऱ्यापैकी सगळे सगळ्यांनी मिळून हा स्वयंपाक तयार केलेला आहे.
तीन दिवसांनी
किती वाजले? पावणे सात. सगळं आवरून बसलेलो आहे.
त्यांना सांगायचं खूपच.
आता बड्डेची तयारी करायची. स्वयं आता बड्डेची तयारी करायची आहे ना, सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे.
नाही ते स्वयंपाक दाखव ना. हा, मग त्यांना सांगायचं खूपच मला त्रास होतो म्हणून.
हा, सगळं घरातलं पण आवरून घेतलेलं आहे. आणि इथे साड्यांना गोंडे फार छान लावून भेटतात, तर मग ही एक साडी आहे तर त्याला लावून घेतलेला आहे.
हम्म हम्म कुठं आलाय तुम्ही?
ही एक दीदीची साडी आहे, पैठणी आहे, तर त्याला पण लावून घेतलेले आहेत.
आता किती मम्मी, किती वाजले? सात वाजून गेले का?
आणि ही आहे मम्मीची साडी.
चालेल.
दीदी दाखव का, दीदी काढ नाही, ही काढ ना.
हा हा.
ही एक पैठणी साडी आहे मम्मीची, त्याला त्याला पण लावून घेतलेले आहेत. हे बघा.
तर इथे धनश्रीच्या इथे खूप छान गोंडे करून भेटतात, तर आम्ही इथे करून घेतलेले आहेत. तर त्या साड्या बघतोय.
आता आवरावर
बर्थडे बॉयसाठी स्पेशल गिफ्ट केलंय मम्मी पप्पांनी काहीतरी, ते तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच आता काय आहे ते. त्या-, त्याचं सगळं आवरल्यावरती तुम्हाला दाखवेन. बर्थडे बॉयचा ड्रेस आहे का? बर्थडे बॉयचा ड्रेस बघा. मुलांना काय ना पॅन्ट आणि शर्ट शिवाय दुसरं काही ऑप्शन नसतो.
नाही, कुर्ता आहे हा.
मग हा विचार केला की आपण, अ, त्याला कुर्ता, अ, हे करून घेऊयात, स्टिच करून घेऊयात. आणि पप हां आणि त्याला मॅचिंग असं करून घेतलेलं आहे, अ, जिजूंचा ड्रेस.
हम्म.
आणि मावशी सगळं आवरूनच आलीस काय मावशी?
म्हणलं बघ काय
आम्हाला वाटलं लवकर येतेस.
हे झालंय है ना, चेहरा छानच दिसतोय.
सगळं आवरून झालेलं आहे आमचं. आणि आता, अ, विघ्नेशचे पप्पा आणि आहो केक आणायला गेलेले आहेत.
मी एकटी गोरी दिसतीये का?
तर हां, दीदी एकटी गोरी दिसतीये. धनश्री ॲक्च्युली खूप कंटाळलेली आहे, त्याच्यामुळे तिचा फेस असा दिसतो. आणि आम्ही पटकन आवरून घेतलेला आहे. दीदीने काही साडी आणलेलीच नाहीये, ड्रेसच सकाळी घालून आली आहे, तर त्याच्यावरतीच आता म्हटली मी बर्थडे करते.
मी ड्रेस घातलाय
चला तर मग आता तुम्हाला
आणि काय काय स्वयंपाक केला तुम्हाला दाखवते या.
हा
मटार पनीरची भाजी केली आहे, गरम करायला ठेवली आता.
हा
पायनॅपल शिरा बनवलेला आहे
हा
आणि मी चपात्या बनवल्यात.
आणि नाही
हा.
हा.
मा- मावशीने यावेळेस नुसता हात लावलेला आहे चपात्या.
आणि
हा आणि आणि इथे पुलाव
आणि इथं पुलाव बनवलेला आहे.
ए असं काय ग करताय?
बनवलाय.
माझ्या मुले म्हटल्यानंतर मला नको का ग?
यावेळेस मावशीला आराम दिलेला आहे आम्ही.
त्यांनी माझ्या आराम दिलेल्याबद्दल thank you.
Birthday boy बघा कसा आहे, बर्थडे बॉय रेडी आहे. आज बर्थडे बॉयने आणि स्वयंने ट्विनिंग केलंय. हे बघा आमचे युवराज्ञीचे पप्पा आलेले आहेत आता, त्यांना पाणी वगैरे दिलेलं आहे. आणि आमच्या अजून आवरलेलंच नाहीये तुम्ही आहो.
आवरायचं आता.
हे बघा किती मेहनतीने केक घेऊन आलेत है ना. हा तर मग
काय हे चिटकत
इथं काय लिहिलंय? सेंचुरी.
हा थांब.
हे खाऊ नका बरं का कोणीच.
विघ्नेश इकडे बघ.
खाली बसा, बसा तिथं बसा.
बघा, आज पप्पांनी आणि आमच्या विघ्नेश दादाने ट्विनिंग केलंय. सी.
हा, थांब रे. Happy birthday to you, happy birthday dear Vighnesh, happy birthday to you. टाळी वाजव. May God bless you, may God bless you, happy birthday to you. Happy. थांबे रो विघ्ने, रोहित बंद करते. थांबा थांब.
येणारच नाही.
त्याला बघ ब्रेसलेट केलं.
आले ते आले त्या. तुम्ही जेवाय बी बसला राव, तुम्ही पोचणार आणि तुम्ही जेवणार म्हणजे कसं काय?
बर्थडे गिफ्ट ते मोठं झालं बसणार आता, त्यामुळे
काय छान झाले.
सगळं छान झालं. शिरा मस्त झाला.
अक्षय, काय छान झाले.
शिरा.
आओ जी जी, बाय बाय. निघतो आता आम्ही. चला, बाय बाय, भेटू आपण आता. अशा तऱ्हेने आजचा दिवस खूप छान गेला. सगळ्यांना भेटलोत आणि बड्डेसुद्धा छान झालेला आहे.
तिघी बहिणीचे.
होय.
मी पण नाही.
चलो, बाय बाय.
अगं बया, शनिवारी काय आहे पण?
पूजा.
हा का?
चला, बाय. आता निघतो आम्ही. Bye bye.
Bye bye.
तुम्हाला आजचा व्लॉग आवडला की नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.